उद्धव ठाकरे, तुम्हाला मुंब्र्याचा हा अफझल खान चालतो का? उद्धव ठाकरे बनले बारामतीच्या औरंगजेबाच्या ताटाखालचं मांजर. हिंदुत्व गहाण ठेवणाऱ्या उद्धव ठाकरेंची रामाचा अपमान करणाऱ्यांना साथ. देशातील कोट्यवधी हिंदू प्रभू श्रीरामाचा अपमान करणाऱ्यांना माफ करणार नाहीत. एकीकडे देशभरात अयोध्येत उभारल्या जात असलेल्या श्रीराम मंदिर उद्घाटनाचा उत्साह असताना हे मंदिर पाहून आता काही जणांची मळमळ बाहेर येऊ लागली आहे. यापैकीच एक आहे मुंब्र्याचा अफझल खान जितुद्दीन आव्हाड. बारामतीच्या औरंगजेबाची अवलाद असलेला हा अफझल खान मुंब्र्यात जाऊन हिंदूंना शिव्या देणं आणि मुसलमानांच्या दाढ्या कुरवाळणं हे काम इमाने इतबारे करत असतो. तर याचा मालक औरंगजेबही मी देव मानत नाही, मंदिरात जात नाही असं म्हणत इफ्तार पार्ट्यांना मात्र आवर्जून हजेरी लावतो. या अफजल खानानं नुकतंच ram मांसाहारी असल्याचं वादग्रस्त वक्तव्य केलं. पण आता प्रश्न हा आहे की हिंदुत्वाचा खोटा बुरखा घातलेल्या उद्धव ठाकरेंना मुंब्र्याचा हा अफजल खान कसा काय चालतो? एकीकडे उद्धव ठाकरे यांच्यावर आपलं मनापासून प्रेम असल्याचं हा अफजल खान सांगत फिरतो.
मला जो सहवास लाभला त्यांचा 2.5 वर्षाचा, आणि जेव्हा त्या माणसाची खरंच ओळख झाली तर ह्याच्या हृदयातनं किती प्रेमाचे झरे वाहतात हे मला दिसलं ना. मानवी मूल्यांचं आदर करणारा एक मुख्यमंत्री, ज्याच्या हृदयातनं कायम प्रेमाचे झरे वाहतात, ज्याच्या शब्दामध्ये प्रेम असं वाहत असतं, अशा माणसाबद्दल मनात आदर आहे माझ्या.
दुसरीकडे हाच अफजल खान रामाचा अपमान करतो तरीही उद्धव ठाकरे याच्याबद्दल चकार शब्द काढत नाहीत. विशेष म्हणजे बारामतीच्या औरंगजेबाची सगळीच पिलावळ अशीच विखारी असूनही उद्धव ठाकरे मात्र त्यांची साथ काही सोडत नाहीत. कारण आता त्यांची निष्ठा हिंदुत्वाशी उरलेली नसून आता ही निष्ठा केवळ आणि केवळ सत्ता, खुर्ची आणि भ्रष्टाचार यांच्याशी उरली आहे. बर, बारामतीच्या औरंगजेबाच्या या करामती अवलादींची तारे तोडण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. तरीही उद्धव ठाकरे मात्र दरवेळी त्यांचीच बाजू घेतात. ही उद्धव ठाकरेंच्या बदललेल्या हिंदुत्वाची नवी व्याख्याच म्हणावी लागेल. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या एका मंत्र्याला चक्क दहशतवाद्यांशी संबंध असल्याच्या आरोपावरून बेड्या ठोकण्यात आल्या. हा दहशतवादी कोण? तर मुंबईत 1993 साली बॉम्बस्फोट घडवून पाकिस्तानात पळालेला दाऊद इब्राहिम. ज्या 93च्या दंगलीत बाळासाहेबांनी हिंदूंचं रक्षण केलं त्याच बॉम्बस्फोटाच्या आरोपीसोबत त्यांच्या मंत्र्यांचे संबंध असतात आणि तरीही उद्धव ठाकरे मात्र काहीच बोलत नाहीत.
बाळासाहेब ठाकरे अभिमानानं सांगायचे की बाबरी आम्हीच पाडली, पण आज जेव्हा बाबरीच्या जागेवर प्रभू श्रीरामांचं भव्य मंदिर होतंय तेव्हा या कोट्यवधी हिंदूंच्या स्वप्नपूर्तीच्या वेळी औरंगजेब आणि त्याच्या पिलावळीच्या पोटात दुखणं स्वाभाविक आहे. पण उद्धव ठाकरेंनी त्यांची साथ देणं हे मात्र हिंदूंच्या पचनी पडणारं अजिबात नाही. त्यामुळे बारामतीच्या औरंगजेबाच्या ताटाखालचं मांजर बनलेले उद्धव ठाकरे आता प्रभू श्रीरामाचा अपमान करणाऱ्यांना अजून किती साथ देतात हे पाहावं लागेल. अन्यथा देशातली कोट्यवधी हिंदू जनता प्रभू श्रीरामाच्या या अपमानाचा बदला नक्कीच घेईल यात.